करतो. आज आपण नालासोपारा समयपाड्यामध्ये उपस्थित आहोत आणि समयपाड्यामध्ये एक असा युवकांचा ग्रुप आहे आणि त्याला युवकाला टॅगच दिला आहे युवा ग्रुप म्हणून, युवागिरी ग्रुप म्हणून टॅग दिलेला आहे. इथे कोणी ह्या एवढा मोठा हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. यामध्ये कोणी अध्यक्ष वगैरे या संघटनेचा नाही आहे. सर्व मित्रपरिवार एकत्र येतात आणि लोकांसाठी काहीतरी चांगल्या प्रकारचं, युवांसाठी काहीतरी करता येईल का ह्या गोष्टीचा विचार केला जातो आणि आज ह्याच कार्यक्रमासाठी आपण उपस्थित आहोत. पहिले आपण त्यांच्या संघटनेचे काही लोक आहेत त्यांना विचारू. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने हा कार्यक्रम आहे?
ही आमची जी संघटना आहे, या संघटनेचं नाव युवागिरी असं आहे. ही युवागिरी जी संघटना आहे ती फक्त लोकांच्या जनकल्याणासाठी आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमचा दुसरा काहीही मोटिव्ह नाही. जेवढी लोकांची सेवा ज्या पद्धतीने करता येईल त्या पद्धतीने आम्ही येणाऱ्या वेळेत लवकरच सर्व कार्य तुम्हाला दाखवून देऊ आणि अशा पद्धतीने तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्हाला भरपूर सपोर्ट भेटावा अशी आमची नम्र विनंती आहे. तर कृपया करून आता हा जो परिसर तुम्ही बघताय, जरा कॅमेरा फिरवा तिकडे, हा सर्व परिसर फक्त आणि फक्त सेवा घेण्यासाठी आलेला आहे आणि सेवा देण्याचं काम हे आम्ही पुढचं वर्षानुवर्ष करत राहणार. याच्यामध्ये फक्त आणि फक्त युवागिरीचाच हात आहे, कोणतीही अशी पॉलिटिकल आम्हाला कनेक्टेड नाही.
साहेब, काय सांगाल की मला आज आल्यानंतर एंट्री मारण्याबरोबर आनंद वाटला. सर्व पक्षाची जे आज खरोखरच वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शन आहे तरी सर्व पक्षाचे लोक इथे आलेले होते.
यस, सर्व पक्ष इकडे समभाव पद्धतीने सर्व एकत्र नांदत आहेत. आजच्या या आपल्या शाळेमध्ये, ही आपली लिटिल फ्लॉवर शाळा आहे, त्याच्यामध्ये सगळे जे पक्ष आहेत आपल्या वसईमध्ये सर्व एकत्रित येऊन समभावाने सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिले.
नाही, आम्ही तर पाहतोच आहोत. आज आपल्याबरोबर प्रतीक दादा आहेत. प्रतीक दादा, काय सांगेल, या कार्यक्रमाला तुम्ही आलात, युवांची फार गर्दी वाटते आणि तुमच्या प्रत्येक म्हणजे मी एक दोन ज्यावेळी तुमची मुलाखत घेतली त्यावेळी पण तुम्ही सांगितलात की युवकांनी पुढे यायला पाहिजे आणि त्यांच्याकडे नेतृत्व मिळायला पाहिजे.
ना, आज मला खुश पण आहे आणि एक अभिमान पण आहे की आज आपल्याकडे जो हा युवागिरी क्लब आहे, म्हणजे जो ग्रुप आहे, त्यांनी हे जे आपण का शिबिर भरवलं आहे आणि ह्याला जो प्रतिसाद आहे लोकांचा, म्हणजे आत्तापर्यंत साधारण 200-250 लोक इकडे येऊन गेलेत आणि हे जी लोकांची सेवा करण्याचा ह्यांना जो पुण्य मिळतं आहे ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज जर ही युवा पिढी म्हणजे नालासोपारा पश्चिम समयपाडा इथली ही पोरं, मी आज खरंच अभिमानाने सांगतो की ही पोरं खूप पुढे जातील आणि ह्याच्यापुढे ह्यांचे जेवढे कार्यक्रम होतील त्या ह्याच्यामध्ये आम्ही सर्व पक्षाचे जेवढे म्हणजे जेवढी पक्ष इकडे असतील आम्हाला तुम्हाला तुमच्यासाठी पूर्ण सपोर्ट आहे. ह्याच्यामध्ये आम्ही कुठलाच कुठला आम्हाला निवडणुका नाही, काय नाही, काय नाही, आमचं एवढंच आहे की लोकांची सेवा जी तुमच्याकडनं पुण्याचं काम.
आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
साहेब, युवक म्हणून मी देशाची घडी बिघडताना पाहतोय. आज खरोखर तुम्ही सांगितलं की सर्व पक्ष यांना सहकार्य करणार, पण यांना काय संदेश द्याल, कशापासून अलिप्त राहा?
संदेश द्यायची गरजच नाही. जो जो ग्रुप पहिला त्यांचा कार्यक्रम म्हणजे आपण बोलतो ना, काही जण वेगवेगळे कार्यक्रम म्हणजे असं ठेवतात, म्हणजे जिकडनं युवक खेचला जातील, पण ही लोक जे पुण्याचा कार्यक्रम करतायत आणि तो पण त्यांचा हा पहिला कार्यक्रम, याच्यासाठी यांना संदेश द्यायची गरज नाही. यांना फक्त आम्ही पाठबळ देऊ शकतो आणि हे नक्कीच नक्की अजून चांगले कार्यक्रम करतील याची आशा बाळगतो.
नक्कीच, thank you. बंड्या, काय सांगाल, कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे आणि कार्यक्रम आज काय काय आहे, कशा पद्धतीने आरोग्य शिबिर आहे?
कार्यक्रमाचं नियोजन हे 10 दिवसातच झालेलं आहे आणि हा ग्रुप हा जो आहे तो लोकांपर्यंत आपण आपलं ध्येय कसं पोचू शकतो याच्या मागे लागलेलं आहे. आणि आरोग्य शिबिर ही गरजच होती. आरोग्य शिबिर कित्येक लोक असे आहेत, पण युवागिरीच्या माध्यमातून त्यांना ही मदत भेटू शकते. आणि ह्याच्या पुढेही आज हा शिबिर झाला, ह्याच्या प्रत्येक 3 महिन्याला आपलं शिबिर लागणार आहे आणि असेच लोकांचा साथ भेटली पाहिजे आपल्याला.
नाही, काय शिबिरामध्ये काय काय I checkup आहे?
आरोग्य I checkup आहे, याच्यामध्ये नेत्र तपासणी, त्यानंतर मोफत चष्मे वाटप आहे, औषधाचं आहे, बॉडी चेकअप आहे. त्याच्यानंतर आपण थोड्या दिवसांनी ब्लड प्रेशर, शुगरची वगैरे चेकिंगचं पण चालू राहणार आहे.
नक्कीच. हो, पाहूया आपल्याबरोबर आणखी असे आणि ह्या इलेक्शनमध्ये सहभागी होणाऱ्या अशा रुचिता ताई नाईक आहे. काय सांगाल ताई?
खूप स्तुत्य उपक्रम युवागिरीने इथे लिटिल फ्लावर शाळेमध्ये राबवला आहे, जिथे आज समाजामध्ये आपल्याला दिसून येतं की युवा पिढी कोणत्या वाईट मार्गावरती चालले आहेत, पैसे कमवायचे नवीन नवीन सोपे उपाय ते शोधून काढत आहेत. पण ह्या युवागिरीने एक आदर्श समाजापुढे नेमलेला आहे आणि ते स्तुत्य उपक्रम, मोफत आरोग्य शिबिर वगैरे, लोकांना ज्या खरंच सामाजिक गरजा आहेत त्यांचं भान ठेवून ते इथे उपक्रम राबवत आहेत. खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि ह्या युवागिरी ज्यांनी जो काही मंडळ स्थापन केला आहे त्यातून बरेचसे मुलं अजून प्रेरित होतील आणि आपल्याला पुढे वाटचालीसाठी त्यांना मदत होईल आणि आपलं भविष्य कसं घडवावं हे सुद्धा त्यांना एक मार्ग दिसून येईल. आणि नक्कीच जर युवा पिढीने हे कार्य हातात घेतलेलं आहे तर त्यातून बाकीच्या युवा पिढींना सुद्धा प्रेरणा मिळेल आणि त्यातून युवा पिढी आपली देशोधडीला लागतील आणि आपलं नक्कीच भारताचं नाव ते रोशन करतील अशी आशा आहे. जय हिंद.
ताई, सर्वच पक्षाचे नेते म्हणजे इथे स्थानिक नेते होते ते इथे आलेले होते, काय सांगाल, हा काय योग कसा आहे?
ही खूप चांगली बाब आहे की इथे सर्व पक्षीय नेते आलेले आहेत, एकत्र आलेले आहेत आणि युवागिरीला प्रोत्साहन देत आहेत. यातून समाजातील जे युवा घटक आहेत, ती तरुण पिढी आहे, त्यांना चांगला संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. तसंच आपल्या जे काही सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्या ज्या काही गरजा आहेत आरोग्य शिबिराच्या माध्यमातून त्यासुद्धा त्यांच्या भागवल्या जात आहे, लोकांना लाभ मिळत आहे आणि एक युवा पिढीला सुद्धा प्रोत्साहन मिळत आहे की आम्ही काहीतरी चांगलं काम करत आहोत, सर्व सामाजिक पक्ष येऊन आम्हाला इथे सपोर्ट करत आहे. तर एक खरंच खूप चांगली बाब आहे.
नक्कीच, thank you. आपण पाहूया काही लोकांचा चेकअप होताना आपण ते पण पाहणार आहोत. ताई, कशासाठी इथे आलेत?
काय डोळ्यांचा काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
मला अंधुक दिसतं, म्हणजे समोरचं पुस्तक दिसतं.
अंधुक दिसतं, अंधुक दिसतं. कशा प्रकारचं शिबिर आहे, तुम्हाला काय सांगितलं आहे?
डोळे चेक करायसाठी शिबिर आहे सांगितलं.
कसं फ्री ऑफ चार्जेस, काय कॉस्ट?
फ्री आहे, फ्री आहे.
मावशी, काय सांगाल?
आम्ही पण डोळे जरा लांबूनच दिसत नाही, त्यासाठी मला डोळे चेक करायचे आहेत आणि इथं फ्री आहे आणि सगळं फ्री मिळणार आहे, चोका फ्री.
काका, काय सांगाल?
काय डोळे दिसतच नाही, लांबणी दिसत नाही, जवळ डोळे चेक करायचे.
डोळे चेकअपसाठी तुम्ही आलेले आहात. चला, ताईंना पण विचारू, यंग आहेत ते, डोळे चेकअप करायला आले आहेत का? ताई, का आपलं नाव काय?
गार्गी मिलिंद बने.
ताई, कशासाठी इथे आले?
डोळे चेकअप.
डोळे चेकअप. कमी वयामध्ये आपण डोळे चेकअप करतोय, काय कॉम्प्युटरचा परिणाम आहे, जॉबचा परिणाम आहे की मोबाईलचा परिणाम आहे? हां, काय सांगाल? हां, मोबाईलचा परिणाम वाटतोय तुम्हाला. काय सांगाल बंधू?
Work laptop.
Laptop. ताई, काय सांगाल?
हात दर्द हो रहा है इसके लिए.
डोळे चेकअपसाठी आलेले आहे.
हाथ दर्द भी है.
हात बघा, बरीचशी लोक इथे जे चेकअपसाठी आलेले आहेत, आपले आपले जे काही प्रॉब्लेम आहेत ते सांगतायत आणि चेकअप करतायत. चेकअप करण्याचं जे आपल्याकडे जे डॉक्टर आहेत त्यांच्याशी पण आपण चर्चा करणार आहोत. कशा काही ताई नमस्कार.
Yes sir.
Sir, ताई, आपलं नाव काय?
मानसी.
कुठच्या प्रॉममध्ये तुम्ही इथे चेकअप करणार आहे?
आमचं हे PD hospital आहे. PD hospital through आम्ही कॅम्प ठेवला आहे. आम्ही I checkup आणि जनरल चेकअप ठेवला आहे.
जनरल चेकअप.
ओके, आणि हे फ्रीमध्ये आहे. आणि कसं तुम्ही इकडे चेक करत आहात, म्हणजे तुम्ही आम्ही हॉस्पिटलमध्ये असतो, तर आम्ही खूप कॅम्प करा, विरार, नालासोपारा, वसई आमचा कॅम्प होत राहतो.
काय लोकांना आव्हान काय करायला की डोळे कमी वयामध्ये लोकांना चष्मे लागतात मुलांना?
हां, ॲक्च्युली आता लॉकडाऊन नंतर असं झालं आहे की सगळ्यांनाच चष्मा लागत आहे. त्याला म्हणजे असं नाही की पोरांचं पण जास्त फोन यूज असतं ना, तर त्याच्यामुळे खूप लोकांना हां, खूप लोकांना.
जास्त मोबाईल वापरल्यामुळे त्रास होऊ शकतो मुलांना.
Yes, thank you.
नक्कीच, thank you. नक्कीच आपण पाहिलं की बऱ्याचशा मतं जाणून घेतोय आपण आणि सगळ्या लोकांबरोबर आणि चर्चा करत आहोत. काय सांगाल दादा, काय कशा पद्धतीने आजचा कार्यक्रम आहे?
अशा प्रकारे म्हणजे आता हा युवागिरीतर्फे आपला एक कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे समेलपाडा या एरियामध्ये. PD hospital करून आहे विरारचं, त्यांच्यातर्फे हा आहे. त्याच्यामध्ये कसं आहे की आपण ओल्ड एज लोक जे असतात, ओके, त्यांना सहसा करून आता जसं सोशल मीडियावरती सगळं हर गोष्टी व्हायरल लेआउटवरती होतात. आता जसं त्यांना हॉस्पिटलमध्ये जायला त्यांना मोस्टली जमत नाही, ओके, तर त्याच्यासाठी आपण असा एरिया टू एरिया त्याच्यात आपण त्यांना मोफत चष्मे वाटप, त्यांची eye testing, blood pressure, diabetes किंवा बेसिक मेडिसिन्स जे असतात, जनरल मेडिसिन्स, त्याची आपण वाटपसुद्धा करतो आहे. रेस्ट आपलं नॉर्मल रुटीन चेकअप जे आपण बेसिकली हॉस्पिटलमध्ये जाऊन करतो, त्यासुद्धा सुविधा आपण सध्या इथे प्री प्लॅन लेआउटवरती करतो आहे. आणि प्रतिसाद पण बऱ्यापैकी आम्हाला चांगला भेटतो आहे. ऑलमोस्ट 150च्या आहे somewhat in particularly this area. So it is good, like it is going way better.
Okay, thank you. आपण अजून जाणून घेणार आहोत, कारण आय चेकअपवाल्यांबरोबर चर्चा केली होती.
चालू आहे. तर जनरल चेकअपवाल्यांबरोबर आपण चर्चा करणार आहोत. पाहूया, बाकीचे सर्व लोक येताना पण आपल्याला दिसत आहेत. काय सांगाल सर, आजचा जो I checkup म्हणजे आरोग्य तपासणीचा जो कार्यक्रम ठेवला आहे तो कशा पद्धतीने, काय वाटतं तुम्हाला?
नाही, सर्वात पहिलं मी युवागिरीचं अभिनंदन करेल की त्याने हा उपक्रम आणला आणि जिथे अक्षरशः गरज होती. आज तुम्ही एक लिस्ट चेक करू शकता, 200च्या वरती लोकांनी इथे I checkup वगैरे सगळं केलेलं आहे आणि त्यामुळे मला अभिमान वाटतो या गोष्टीचा की युवागिरीने चांगला उपक्रम आणल्यामुळे.
नक्कीच. आपण पाहूया, काही इथे चेकअप करताना लोक दिसत आहेत. तर ताई, काय
तपासायला.
डोळे तपासायला आले होते. साहेब, काय काय सांगाल, काय काय चेकअप आहे आणि कशा कुठच्या संस्थेच्या वतीने चेकअप करतायत?
ॲक्च्युली आपण युवागिरी या संस्थेच्या मार्फत इथे मेडिकल कॅम्प घेतो. मेजरली यामध्ये I checkup आणि चष्म्याचं मोफत वाटप आहे आणि जनरल चेकअप पण आपण करू शकतो. यामध्ये BP, आपले मेडिसिन पण फ्री असणार आहे.
नक्की. आणि चष्मा
सगळ्यांना जेवढे कोणी पेशंट्स आहेत, जवळपास आता 200 पेशंट्सना आपण चष्म्याचे वाटप केलेलं आहे.
ओके, नक्की, thank you. पाहूया आता कोण आलेले आहेत, तर दादा त्यांच्याबरोबर चर्चा करू. आपण त्यांच्याबरोबर पण चर्चा करणार आहोत की आजचा जो कार्यक्रम होता, फक्त पक्षाविषयी बोलू नका.
मला त्यांनी मला त्यांनी युवागिरीवाल्यांनी सगळे जे सभासद होते त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं.
चालू आहे, चालू आहे.
त्यांच्या आमंत्रणाचा मान राखून मी आज इकडे आलो आहे आणि बघितलं तर खरंच चांगला प्रोग्राम चालू आहे आणि अशीच त्यांना आई भवानी चरणी प्रार्थना करतो की ताकद देऊ, चांगले चांगले कार्यक्रम करू, त्यांना जे काय सहकार्य लागेल ते आम्ही करू. जय हिंद.
नक्कीच. युवा पिढीला काय संदेश द्याल, कारण हा उपक्रम चांगला आहे आणि असे उपक्रम राबवले पाहिजे त्यासाठी.
युवा बघा, मी तेच सांगतो, युवा पिढीने एवढा चांगला कार्यक्रम युवागिरीने घेतला आहे, खरंच चांगला आहे, वाखाणण्याजोगा आहे आणि त्यांनी यावे ही माझी इच्छा आहे.
आपल्या
त्यांना लागायला सहकार्य लागेल किंवा मार्गदर्शन लागेल
ते तुमच्याकडून मिळावं असं लोकांना वाटतंय.
100% मिळेल, मी येईन, त्यांना सहकार्य 100%.
नक्कीच. आपल्याबरोबर आज राजू ढगे होते आणि युवागिरीने जो कार्यक्रम चालू केलेला आहे ह्या कार्यक्रमाला जर काही सहकार्य लागेल तर आपण नक्कीच या कार्यक्रमामध्ये सहकार्य करू म्हणून. पाहूया अजून आपल्याबरोबर कोण काय बोलतायत का, नाहीतर ठीक आहे. कॅमेरामॅन शुभमसह भालचंद्र होलम, Prabhat Samachar. धन्यवाद.
दादा.